नमस्कार, चला तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आम्ही मस्त अशी छोटीशी रेसिपी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि एकदम साधी सिंपल आहे. तर चला बघा, तुम्हाला माहीतच आहे काल झालेला आहे पोळा. तर पोळा म्हणल्यावर सगळ्यांनाच खूप आनंद असतो. तर आमच्या गावात बी म्हणजे मस्त असा बैल पोळ्याचा व्हिडिओ आम्ही म्हणजे आबांनी तुम्हाला दाखवलाच, कारण एका ताईने आपल्याला कमेंट केली होती, दादानी ताईंनी, की तुमच्या गावाकडचा पोळा दाखवा म्हणून.
तर बघा, म्हणजे पोळा सण असा असतो की प्रत्येक देवांना नारळ फोडावं लागते आणि पोळ्याच्या दिवशी आमुष्या राहते, त्याच्यामुळे सगळ्या देवांना नारळ फोडले जाते. तर तेच नारळ होते, तर वल्ल्या खोबरं होतं मस्त, म्हटलं काहीतरी बनवूया याचं. तसे पण ते खराब होते 2-3 दिवस जर राहिले तर. तर कालचेच नारळ होते चांगले अजून, तर म्हटलं चला याचं काहीतरी छोटंसं अशी रेसिपी बनवू.
आणि बघा भरपूर नारळ राहते, त्यामुळं तसे तर काही खाल्ल्या जात नाही एवढे, खाऊन खाऊन कंटाळलो आम्ही कालपासून आणि एवढे उरलेले होते, म्हणलं चला छोटीशी अशी रेसिपी बनवूया.
याच काय बनवायचं आहे आता?
त्याचं का?
मस्त असं गरम गरम खायला बनवू ना खोबऱ्याचं ते हे.
काय पण.
तर बघा मस्त असं त्याचं खोबरं किसून घ्यायचं चालू होतं. तर भरपूर खोबरं झालं ते हा ना.
हा भरपूर झालं ना मग हे काय, आणि ओलं खोबरं आहे, एकदम भारी लागत खायला पण, आणि तसं पण एकदम म्हणजे खायला टेस्टीच लागत राहतं.
तर बघा आता आपल्याला मस्त साधी सोपी रेसिपी बनवायची खायला आणि लगेच खायचंय गरमागरम. तर बघा एका ताटामध्ये ताईनं मस्त असा खोबऱ्याचा किस कापून घेतलेला आहे.
तर मस्त असा खोबऱ्याचा आपला किस झालेला आहे बघा, आणि आता आपल्याला लगेच तो परतून घ्यायचा आहे. आणि कढई पण ठेवलेली होती इकडं.
तर बघा मस्त असा गोड आपल्याला पदार्थ करायचा आहे आणि लगेच खाता येतो गरमागरम,
एकदम छान लागतो. तुम्ही पण करून बघा. पोळ्याचे नारळ जर उरलेले असले तर करून बघा, एकदम साधी सिंपल पद्धत आहे. तसं तर आपल्याकडून म्हणजे पूर्ण नारळ खाल्ले जात नाही, फेकले जातं. तर म्हणलं चला त्याचा एक वापर म्हणून. तर थोडंसं तेल पण टाकून घेतलेलं आहे आता कढई. तर तेल पण टाकलं, थोडंसं तेल गरम पण झालेलं आहे आपलं. आणि जो खोबऱ्याचा किस आहे आपण व्यवस्थित असा किसून घेतलेला आहे बघा, तो आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे लगेच.
तर बघा थोडासा आपला खोबऱ्याचा किस परतलेला पण आहे, तर अजून थोडासा परतून द्यायचा आपल्याला.
बघ ना थोडं थोडं कलर बदललेला आहे आता.
हा थोडासा असा लाल लाल कलर उरायला.
आणि जेवढं लाल परतून घेतलं ना तेवढं एकदम एकदम छान लागतो आपला खोबऱ्याचा किस.
तर बघा शंभू दीदी आणि सोनपापडीचं किती मस्त असं खेळायचं चालू आहे. काय खेळते त्यांचं त्यांनाच कळत आहे, फक्त एकामेकाला पोळू धरू राहिले, दीदीला धरू राहिले वाटतं ते दोघं जण.
त्यांना काय आता अभ्यास झाला आराचा आणि आता आलेली बाहेर खेळायला मस्त.
शंभू काय खेळू राहिला?
पडशील बरं का रे, एक एक जण पडन एखादं.
तर बघा आता झालेले 5 मिनिटं आणि आपला खोबऱ्याचा किस आहे का तो जास्त परतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आपल्याला.
आणि खोबऱ्याचा किस एकदम म्हणजे मस्त असा परतून घ्यायचा, अजिबात त्याच्यात ओलसरपणा राहिला नाही पाहिजे. एकदम मस्त असा परतून घेतला आणि आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर आपल्या अंदाजानुसार आपल्याला जेवढं गोड पाहिजे त्या अंदाजानुसार साखर टाकायची बघा. आणि साखर टाकल्याच नंतर त्याला पाणी सुटणार आहे, तुम्हाला तर माहिती आहे आता साखरेचं पाणी होत राहतं. तर जेवढा जास्त होईल तेवढा हलवून घ्यायचा, कारण तो तर लागला नाही पाहिजे काही नाही. आणि सगळ्यात मेन मेहनत हा पदार्थ बनवण्याची हीच आहे की सारखं याला हलवत राहावं लागतं. तर मी एकदम थोडासा कमी जाळ केलेला आहे, म्हणजे कमीच जाळ आहे चुलीमध्ये, आणि तेवढ्याच याच्यावर आपल्याला मस्त असं परतून घ्यायचंय.
तर बघा आपल्या खोबऱ्याच्या किसचा कलर साखर टाकल्याच्या नंतर एकदम मस्त झालेला आहे आणि वास तर हा तर वास तर एकदम भारी येत आहे.
लालसर झालेला आहे.
तर खोबऱ्याचं किस आपल्याला किंवा म्हणजे कोणता पण सण झाल्याच्या नंतरच खायला भेटतो, कारण की आपण तर बघा आपलं खोबरं म्हणजे किस तयार पण होत आलेला आहे. आता 5 मिनिटात अगदी मस्त असा खोबऱ्याचा किस तयार होईल. आणि
आणि हा पदार्थ म्हणजे खायला इतका छान लागतो, लहान मोठे सगळ्यांनाच आवडतो. कारण खोबरं तर आपण तसं तर रेग्युलर मध्ये खातच असतो, पण थोडंसं वेगळं काहीतरी बनवून बघितलं ना तर छान वाटतं, खायला पण छान राहतं.
ताई तुम्हाला आठवलं होतं का मागच्या वर्षी आपण काय बनवलं होतं?
आपण मागच्या वर्षी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवली होती.
पोळा झाले दुसऱ्या दिवशी आपण असेच नारळ होते सहाशे, तर त्या दिवशी फोडलेले, तर नारळाची चटणी बनवली होती एकदम छान.
हा, ओल्या नारळाची मस्त अशी रेसिपी बनवली होती आणि आम्ही तुमच्यासोबत शेअर पण केलेली, ती तुम्ही बघितली पण असन.
तर आज ह्या सणाच्या नंतर आम्ही मस्तपैकी असा खोबऱ्याचा किस बनवलेला आहे. किती टाइम लागणार याला?
चला आता लगेच 1 मिनिट तयार होणार आहे. तर चला मस्त असं आपला गोड आणि एकदम छानदार असा खोबऱ्याचा किस तयार झालेला आहे आणि एकदम साधी सोपी सिंपल पद्धत आहे. आणणार इकडं. तर बघा आरा प्लेट पण घेऊन आली आणि आता आम्हाला गरमागरम लगेच खायचं आहे.
आणि हा खोबऱ्याचा किस असं राहतं की गरमागरम खाल्ला ना तरच भारी लागतं खायला पण, आणि मस्त असं गोड लागणारा किस आहे. तर या सगळेजण किस खायला, आता आम्ही सगळेजण किस खाणार आहे.
चला चला सगळेजण.
तर बघा मस्त अशी आमची चिल्लर पार्टी बसलेली आहे खोबऱ्याचं किस खाण्यासाठी. काय झालं बाई आरा? भारी झालं?
शंभू छान लागतो का? गोड गोड एकदम छान ना. आणि पोरं पण तसे पण ओलं खोबरं खाऊन खाऊन कंटाळले होते. म्हणलं चला थोडंसं वेगळं काहीतरी पोरांना करून खाऊ घालूया आणि आम्ही पण त्यांच्यासोबत खाणारच लगेच. आपण ते नाही का ग?
नाही नाही.
चला. हा कुठे आहे आबा? आबाला त्यांना बोलवून जाय, पप्पाला बोलव वय.
हा, आपण खाऊ. खायचं ना. एकदम छान. कस लागला? एकदम छान.
एकच नंबर.
शंभू पाकाच करू राहिला.
खा बरं, खा पटपटा. एकदम छान झालं बरं का.
हा ना, गोड झालं मस्त.
एकदम मस्त.
काय आलं शंभू? गोड. घ्या खून पटपट आवरा.